हे कशाचं आहे वगैरे?
हे पाण्याचं वगैरे.
पाण्याचं वगैरे.
हां.
प्लेट छान आहेत का नाही हो?
हां.
चारच दिलेत पण.
त्याच्यात काय बनवायचं उद्या?
होय, चारच दिले तर.
बिर्याणी. हो, चारच.
आज एक दिलं असतं तर आपल्याला सगळ्यांना पाच जणांना झालं असतं.
हां.
हा.
अजून एक लग्न करावं लागते, अजून एक भेटते.
लय हुशार तुम्ही.
त्याच्यात लगेच भरलालीस.
मग कशामुळे काढून ठेवला उगाचच तुम्ही? छान आहेत का नाही प्लेट? जडबंड इथं एक चिन्ह पण आहे वरी प्लेटावर.
हां. प्रधानमंत्री आवास योजना, हे प्रधानमंत्री कामगार योजना. थांब जरा पिया, ही मध्ये घाल नको, बराबर दिसणार.
हे ग्लास वाटे किती? हा,
थांब, कट करून दुसरंच बनवतो.
आठ आहेत ना पूर्ण?
हां.
आठ वाट्या इथं.
हं. एक गिलास, मोठ्या मोठ्या वाट्या.
वाट्या छान आहेत मोठ्या मोठ्या. हा. रस पोळी आमरस खायला छान वाट्या दिल्यात मोठ्या मोठ्या.
आणि दुसरं काही खायला येत नाही का?
चिकन मटन खायचं नाही बघा, फक्त रस पोळी आमटी भात.
हां. दूध.
त्याच्यामुळं तर वाटी आहे छान आहे वाट्या असं सजवून जेवायला. चिकनची भाजीला फुल प्लेट लागतात.
हं.
पाणी प्यायला ग्लास, वगराळ, पळी.
हं.
पळी थोडीशी हलकीच वाटायली आपण.
पाणी. हां, चांगली आहे ना.
हां, आपली पळी जडबंडी आहे ना, ही पळी भाताली.
हं, हं.
हे पण ताट छान आहे, छोटंसं ताट आहे. आणि हे ह्याच्या चार भाकरीचं
ते भाकरीचं ताट आहे ना? आणि ती जेवायचं का? हे जेवायचं, ती भाकरीचं.
चार प्लेटी दिल्या तर आज एक दिलं असतं तर बरं झालं असतं. पाच झालं, पाच प्लेटी. आणि हे कुकर, कुकर मात्र भारी आहे ना.
हं.
बापरे, जडबंडी आहे.
पाच पाच लिटरचं.
पाच किलो आहे पण वजन पाच सात किलो झाले आणि आहे तिचं खर्च.
हं.
हे वरण भात लावायचे डबे, ह्याच्यात डाळ, ह्याच्यात भात लावू शकतो. आणि कुकर मात्र भारी आहे, लय भारी, लय वजन आहे कुकर हो का.
मग कुकरमध्ये चिकन शिजवायला येत नाही का?
नाही, पण कुकर लय वजन आहे, दोन तीन किलो वजन आहे कुकरचं. कुकर लय भारी आहे बाबा. आणि हे पातेले दूध गरम कराया, चहा कराया, सगळ्या असं भांड्यावर असं चिन्ह आहे मध्ये हो का, सगळ्या भांड्यावर. एक, ही दोन, ही तीन पातेले,
इकडं आण बरं एक ताट.
तीन पातेले इथं.
नाही ते दिसना गेलं हे.
तीन पातेले. हे काय मसाला डब्बा, चमचा, चमचा पण आहे मध्ये हो का.
हं. हं.
सात वाट्या दिल्यात मसाला डब्यामध्ये. छान आहे मसाला डबा पण.
हां.
आणि कढई
चिकन फ्राय करायला येते.
स्टीलची कढई आहे, छान आहे कढई. हे कढईवर झापायची प्लेट. हे वाट्या, वाटीला थोडंसं डाग लागले, काळं आहे निघतंय. आठ वाटे पूर्ण आठ. मस्त ताट सजवून जेवा येते. आता उन्हाळ्याचं रस होय आमट्या.
हम्म. गिलास किती आहेत?
गिलास चार इथं एक
ते डबे खाली ठेव पिया. हे डबे खाली घ्या. वरले वरले.
हे चार चार गिलास आहेत, तीन डबे आहेत, तीन पातेले आहेत. टिफिन डबे असे स्टीलचे डबे आहेत असे
हम्म.
छान आहेत डबे आपण घेतल्यासारखे विकत घेतो तसे डबे.
हम्म.
हे थोडंसं जड आहे ह्याच्यापेक्षा,
हम्म. मोठं असल्यामुळे जड राहणार आहे. ती त्याच्यापेक्षा जड आहे.
हे ह्याच्यापेक्षा जड आहे.
मध्ये काय पैसे आलेत का भरून?
पैसे कोण द्यायले, भांडे दिले तेच उपकार. टाकी आणि कुकर मस्त एकदम भारी आहे.
आणि जग
बापरे, टाकी पण उचल नाही हो काय की हाताने. टाकी एक अशी मोठी टाकी आहे. किती पाणी बसेल बरं याच्यामध्ये?
एक वीस लिटर.
हा वीस लिटर कसं पाणी बसते?
हां हां मग
जास्त बसते असं का कराल तुम्ही? जास्त पाणी बसते आपल्या बिसलेरीच्या बिसलेरीच्या बाटलीमध्ये वीस लिटर बसते पाणी.
तीस तीस लिटर.
आणि हे जग पाणी प्यायचं,
गरम पाणी प्यायचं.
पाणी प्यायचं जग. हे स्टीलची टाकी आणि हे टिफिन ह्याचे स्टीलचे डबे तीन इथं डबे आणि हे जग आणि चार ग्लास आणि आठ वाट्या, एक कढई, एक मसाला डब्बा. मसाला डब्बा असा आहे,
मसाला बी आहे का मध्ये?
मसाला नाही मध्ये, आपण भरू मसाला मध्ये. आणि हे पातेले, पातेले पण छान आहेत, जडजडीत पातेले.
रिकामी आहेत का?
नाही भाजी वरण दिली ते सकाळी आम्ही जेवण करून ठेवला, रिकामे करून धुवून.
आज काय बनवायचं त्याच्यात?
हो का, सगळ्यात भारी टाकी आणि कुकर एकदम भारी.
आणि बाकी हलका आहे का सगळं?
हा हा लई जड टाकीचं बी कुकरचं बी लई जड, एक हातानं वजन उचलतच नाही तर. हो एक हातानं वजन उचलतच नाही टाकीचं ह्याचं वजन.
हम्म.
आणि हे डबे काही नाहीत तेवढे साधारण डबे, हलके फुलके डबे, मस्त आहे सगळं. आणि पळी हे हे पी साधं सुधच आहे, पण सगळ्यात नंबर एक टाकी. आणि हे लय वजन आहे टाकीचं ह्याचं.
ठेवायचं का आता मध्ये ह्याला?
महाराष्ट्र इमारत कामगार बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ कारिक मंडळ तर्फे भेट दिलेली आम्हाला.
कुणा कुणाला आले कमेंट करून सांगा.
हं.
आम्हाला तर भांडे पोहोचले तर तुम्हाला
महाराष्ट्र इमारत कामगार व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ.
आजच पोहोचले तर सकाळी सात वाजता यांनी गेले होते तिकडं बाहेर फॉर्म भरण्यासाठी, म्हणजे देण्यासाठी फॉर्म देऊन आले तर मग पुन्हा नंतर आले, टिफिन दिले आणि नंतर पुन्हा अजून गेले. हां, नंतर पुन्हा अजून गेले आणि मग पुन्हा भांडे आणले.
हं.
जेवण नाही, पाणी नाही, चारा नाही, काहीच नाही तोपर्यंत. मग घरी आल्यावर चारा पाणी सगळं झालं. <laughs>
ठेवायचे आता.
हां.